जालन्यातील आमदार अर्जुन खोतकर यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत आपल्या निवासस्थानावरून साधला संवाद. जालन्यातील मोसंबी देशात कोणत्या भागात विक्री केली जाऊ शकते याची माहिती देण्याची केली विनंती. उत्तर भारतात थंडी वाढल्यानं जालन्यातील मोसंबी मार्केट पुढील सात दिवस आहे बंद. उत्तर भारतात वाढलेल्या थंडीचा जालन्यातील मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय फटका. मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी आमदार खोतकर यांचा कृषी मंत्र्यांना फोन. जालन्याची मोसंबी उत्तर भारताऐवजी दक्षिण भारतात पाठवता येईल याचा तपास करण्याची विनंती. आज दिनांक तीस रोजी सोमवारी सकाळी अकरा वाजता आमदार अर्जुन खोतकर यांनी आपल्या निवासस्थानावरून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत साधला संवाद. जालन्यातील मोसंबी देशात कोणत्या भागात विक्री केली जाऊ शकते याची माहिती देण्याची केली विनंती. मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी आमदार खोतकर यांचा कृषी मंत्र्यांना फोन. जालन्याची मोसंबी उत्तर भारताऐवजी दक्षिण भारतात पाठवता येईल का याचा तपास करण्याची विनंती केली आहे. आजपासून सात दिवस मोसंबी मार्केट बंद ठेवण्याचा निर्णय कृषी उत्पन्न बाजार समितीनं घेतलाय. मात्र शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून उत्तर भारत सोडून इतर ठिकाणी मोसंबी निर्यात करावी यासाठी अर्जुन खोतकर यांनी कृषी मंत्री कोकाटे यांच्याशी फोनवर चर्चा केली. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढच्या सात दिवस मोसंबी बाजारात आणू नये असं आवाहनही खोतकर यांनी केलंय.
परवाचा वाढदिवस असल्यामुळे मला काही येता नाही आलं. सुरेश म्हणला होता मला.
अरे बापरे, मला वाटतं तुम्ही मुंबईत आहे.
नाही नाही, मी येतोय तुमच्याकडं, परवा येतो, पण मी एक तारीख झाली घेतो. सुरेश येतोय आज.
परवा नका येऊ तुम्ही, परवा मला पण नाशिकला जायचं आहे. आता आज आणि उद्याच आहे.
मग तुम्ही सहा सहा तारखेला.
हो, सहाला या, सहा चालेल.
बरं, आता कृषी मंत्री म्हणून माझी पहिली मागणी तुमच्याकडं की काय झालं, जालना हे मोसंबीचं हब आहे
बोला ना. बर बर.
आणि आता उत्तर भारतामध्ये प्रचंड कडाक्याची थंडी असल्यामुळे मार्केट नाही, तर देशात कोणत्या भागामध्ये मोसंबी जाऊ शकते
बर. बर बर.
ते एकदा तुमच्या अधिकाऱ्याला सांगा ना, कारण की इकडं मातीमोल भावाने मोसंबी चालली, म्हणजे रस्त्यावर लोक फेकून द्यायला लागले, तर थोडासा तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल काहीतरी विचारून. आज आज सचिवांना बोला, तुमच्या कमिशनरला बोला आणि मग देशात उत्तर भारताच्या ऐवजी दुसऱ्या दक्षिण भारतात कुठं पाठवते पहा.
नाही, आज आज आजच माहिती घेतो आज. ठीक आहे, okay.
Okay, thank you thank you.
सांगा भाऊ की आजपासून सात दिवस मार्केट, मोसम मार्केट बंद आहे. अं, काय तुम्ही शेतकऱ्यांना आवाहन कराल का?
हा जो निर्णय बाजार समितीने घेतला तो शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेतलेला आहे, कारण की बाजार आज भाव या ठिकाणी मोसंबीला नाही, कारण जसे उत्तर भारतामध्ये प्रचंड कडाक्याची थंडी पडलेली आहे, मोसंबीला उठाव नाही, व्यापारी कोणी घेऊन जायला तयार नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकरी जर बाजारामध्ये मोसंबी घेऊन येईल तर अत्यंत पडलेले दर किंवा त्याला उठावच नसल्यामुळं कोणीही विकत घेणार नाही आणि शेतकऱ्यांचा माल खराब होईल. या उद्देशाने आम्ही शेतकऱ्याला आगाऊ सूचना केली की सात दिवस अजून माल घेऊन येऊ नका. मी आताच राज्याचे कृषी मंत्री माननीय कोकाटे साहेब यांना फोनवरती बोललेलो आहे उत्तर भारतामध्ये मोसंबी जात नसेल तर मग दक्षिण भारत किंवा इतर इतर भागामध्ये मोसंबी सरकारला पाठवता येते का, या संदर्भातलं मी आता माननीय कृषी मंत्री महोदयाशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं की ताबडतोब मी कमिशनर आणि माननीय सचिवांशी या संदर्भात बोलतो आणि तातडीनं काहीतरी विल्हेवाट लावतो.
फक्त मोसंबीच मार्केट काय आहे का इतर मार्केट?
नाही, फक्त मोसंबी मार्केट, मोसंबीचेच भाव घडलेले.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
शेतकऱ्याला सांगतो की आठ दिवस तुम्ही माल घेऊन येऊ नका, माल तोडूही नका आणि आठ दिवसानंतर परिस्थिती सुधरेल, त्यावेळेस तुम्ही माल घेऊन या. स्वागत आहे.
ओके.